पाकिस्तानच्या विनंतीनंतर दोन्ही देशांच्या DGMO दरम्यान झालेल्या द्विपक्षीय चर्चेत शस्त्रसंधी करण्याबद्दल सहमती. दोन्ही देशांमध्ये 12 मे रोजी पुन्हा चर्चा होणार, परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांकडून आलेल्या दूरध्वनीनंतर परस्पर सहमतीनं दोन्ही बाजूंनी आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून सैन्य कारवाया पूर्णपणे बंद. पाकिस्तानकडून काही तासातच शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन. श्रीनगरसह जम्मू काश्मीरमधल्या अनेक ठिकाणी स्फोट झाल्याचं वृत्त. भारतीय लष्कर कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी समर्थ आणि सज्ज. पाकिस्ताननं आगळीक केल्यास आवश्यक ती कोणतीही कारवाई केली जाईल, संरक्षण दलांची माहिती. संघर्ष काळात भारतानं केलेल्या कारवाईत पाकिस्तानच्या लष्करी तळांसह हवाई आणि इतर साधनसामुग्रीचं मोठं नुकसान झाल्याची संरक्षण दलाची माहिती. भविष्यात पाकिस्ताननं केलेल्या कोणत्याही दहशतवादी हल्ल्याला भारताविरुद्धचं युद्धच समजून त्याविरोधात कारवाई करण्याचा सरकारचा निर्णय. संघर्ष विरामानंतर पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री आणि सैन्यदल प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठक. भारताच्या कोणत्याही संरक्षण तळावरचा हल्ला यशस्वी झाला नसून असत्य वृत्ताचा आधार घेऊन पाकिस्तान जाणीवपूर्वक पोकळ दावे करत आहे, परराष्ट्र मंत्रालयानं केलं स्पष्ट. काल मध्यरात्री भारताच्या लष्करी तळांवर पाकिस्ताननं केलेले हल्ले परतवत भारतानं सियालकोटसह पाकिस्तानचे इतर हवाई तळ केले नष्ट. ड्रोन प्रक्षेपण तळ देखील उद्ध्वस्त. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादी तळांवर भारतानं केलेल्या कारवाईत कंदहार विमान अपहरण प्रकरणातला दहशतवादी मोहम्मद युसुफ अझरसह 5 मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश दरम्यान तापी मेगा रिचार्ज प्रकल्पाबद्दलचा सामंजस्य करार. महाराष्ट्रातली 2 लाख हेक्टरपेक्षा अधिक जमीन येणार सिंचनाखाली. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल 74 पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत पहिल्या स्थानी कायम.